आज दशमी. आळंदीमधून निघालेला माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये दाखल झाला. सोबत इतर सर्व संतांच्या पालख्या सुद्धा पंढरपूरमध्ये दाखल झाल्यात. अवघी पंढरी भक्तिमय झाली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिराला सजावट करण्यात आली आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
जय विठ्ठल. मी आता पंढरपूरमध्ये आहे. आज दशमी आहे आणि उद्या आषाढी एकादशी. जे उद्दिष्ट घेऊन ही सगळी वारकरी मंडळी गेल्या महिनाभरापासून आपल्या घरातून लांब होती, ते उद्दिष्ट आता अगदी समीप येऊन ठेपलंय. उद्या आषाढीची पूजा होणार आहे आणि आषाढीच्या या निमित्तानं विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, आपल्या माऊलीचं दर्शन घेण्यासाठी ही सगळी वारकरी मंडळी आता पंढरपुरात दाखल झालेली आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे मुख्य मंदिर आहे, विठ्ठल मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आपण ज्याला म्हणतो पंढरपूरचं. आणि त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आजपासूनच दर्शन रांगा सुरू झालेल्या आहेत. तुम्ही बा-, बघत असाल, खूप मोठी दर्शन रांग आणि लाखोंनी भाविक आज पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेले आहेत. दशमी आहे, दशमीच्या दिवशी सुद्धा अनेक भाविक हे पंढरपूरमध्ये असतात. आपण बघताय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि, अ, या गर्दीसाठी आपण प्रयत्न करतोय हे व्हिज्युअल्स सगळे तुमच्यापर्यंत, अ, पोहोचवण्याकरता. ज्या पद्धतीनं आता या संपूर्ण क्षेत्रामधली, अ, जो, जो सगळा या क्षेत्राचा जो परिसर आहे हा सगळा परिसर वारकऱ्यांनी फुलून गेलाय. हरिनामाचा जयघोष सुरू आहे, टाळ मृदुंगांचा अखंड निनाद या संपूर्ण परिसरात दुमदुमून गेलेला आहे. दशमी आहे आणि या दशमीच्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे भाविक पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेले आहेत. ज्या पद्धतीनं आता, अ, ह्या सगळ्या, अ, वारकरी ज्या पद्धतीनं येत आहेत त्या पद्धतीनं मला वाटतं एकादशीपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात, अ, हे सगळेजण या ठिकाणी दाखल होतील पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरमधून.